भारताचे माजी कृषी मंत्री व राष्ट्रवादी Congress पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण खासदार श्री शरदचंद्रजी पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त साक्री तालुका राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने साक्री ग्रामीण रुग्णालयात पक्षाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. भारताचे माजी कृषी मंत्री व राष्ट्रवादी Congress पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण खासदार श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त साक्री तालुका राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने साक्री ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. हे फळ वाटप जितेंद्र मराठे यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी राष्ट्रवादी किसान सभा उपाध्यक्ष सयाजीराव ठाकरे, साक्री तालुकाध्यक्ष गिरीश विश्वासराव नेरकर, राष्ट्रवादी किसान सभेचे जिल्हा कार्याध्यक्ष हर्षल ठाकरे, साक्री तालुका उपाध्यक्ष रवींद्र तोरवणे, युवक Congress आय तालुकाध्यक्ष सागर देसले, संजय नांद्रे, कपिल नांद्रे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष गीतेश पाटील, मिलिंद पाटील, चेतन सूर्यवंशी तसेच तालुका शल्य चिकित्सक डॉक्टर गिरी मॅडम आदी उपस्थित होते. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.